नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत ज्या महिलांनी फॉर्म भरलेला आहे किंवा ज्या महिला आता फॉर्म भरणार आहे, त्यामुळे आता अप्लिकेशन व वेबसाईट दोन्ही बंद दाखवत असल्याची माहिती समोर येत आहे. काही महिलांचे फॉर्म भरायचे बाकी असल्यामुळे आता त्या महिला नारी शक्ती दूत ॲप यावर भरण्यासाठी ते ॲप देखील आता बंद करण्यात आलेली आहे आणि जे पोर्टलसुद्धा सुरू केलेलं आहे त्यामध्ये देखील काही तांत्रिक अडचणीमुळे ते देखील पोर्टल बंद झाले आहेत. तर मित्रांनो, आता काय करायला पाहिजे जेणेकरून आता फॉर्म आपले भरणं हे सुरळीत सुरू होईल, त्या संबंधित महत्त्वपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमार्फत घेणार आहोत. तर मित्रांनो, आता मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत राज्यातील 1,05,000 महिलांचे फॉर्म पात्र म्हणजे अप्रूव्ह करण्यात आलेले आहे. या महिलांना 19 म्हणजे रक्षाबंधनच्या आधी त्यांच्या खात्यावर एकूण जुलै आणि ऑगस्ट या 2 महिन्याचे 1500, जुलै महिन्याचे 1500, ऑगस्ट महिन्याचे असे एकूण 3000 रुपये वितरित करण्यासंदर्भात राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी प्रसारमाध्यमाशी बोलताना सांगितलेले आहे. तर आता ज्या महिलांचे फॉर्म अद्यापही भरलेले नाही किंवा त्यांचे फॉर्म काही कारणास्तव रिजेक्ट झालेले आहे, अशा महिलांनी काय करा, आता नारी शक्ती ॲप हे देखील बंद दाखवत आहे आणि वेब्स आणि जे आता पोर्टल सुरू केलं ते देखील काही तांत्रिक अडचणीमुळे बंद झालेलं आहे. तर त्यामुळे आता ज्यांचे फॉर्म भरणार आहेत त्यांना लगेच 1 ते 2 दिवसात ते पोर्टल सुरू होईल आणि नंतर सुरळीतरित्या आपण फॉर्म भरू शकता. आणि ज्यांचे अप्रूव्ह झाले त्यांना काही निश्चिंत करायची गरज नाही. त्यांनी फक्त आपलं आधार कार्ड बँक खात्याशी लिंक आहे की नाही हे फक्त एक काम करा, जेणेकरून आपल्या खात्यामध्ये 19 तारीखच्या आत पैसे हे जमा होणार आहे. त्याची अधिकृत तारीख हे जाहीर व्हायच्या जाहीर झाल्यानंतर आपण आता आपल्या चॅनलमार्फत ते देखील तारीख देऊया. तोपर्यंत धन्यवाद.